नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गुड इव्हिनिंग. मी सागर जगताप सर तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या Infinity Spardha Pariksha Academy या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतोय. पहा, अत्यंत महत्त्वाची जी शिक्षकांसाठी असणारी बातमी मी तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहे की जी तुमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे, की ज्याद्वारे तुम्हाला येत्या काळामध्ये तुम्हाला कोणत्या गोष्टीची माहिती मिळणार आहे ती गोष्ट तुमच्यासमोर सांगणार आहे. आत्ताच नुकतीच एक बातमी जाहीर झालेली आहे की त्याद्वारे new rules for teacher recruitment, म्हणजे आपल्याला आतापर्यंत माहित होतं टीईटीचं आयोजन की ज्यालाच आपण टीचर एलिजिबिलिटी टेस्ट, बरोबर, टीचर एलिजिबिलिटी टेस्ट, शिक्षक पात्रता परीक्षा आपण बघितला होता, ते पहिलीपासून पाचवीपर्यंत किंवा इतर म्हणजे प्राथमिकचे असेल माध्यमिकचे असेल की आपल्याला माहित होतं ते कुठपर्यंत आहे, बरोबर. पेपर 1 असेल, पेपर 2, आतापर्यंत माहित होतं की 8वी पर्यंत सर्व जे काही शिक्षक आहेत, जे शिकवणार आहेत त्या त्या इयत्तेला जाऊन त्यांना अनिवार्य होते, हे इथपर्यंत माहित आहे. परंतु नुकताच एक रूल्स शासनाने जाहीर केलेला आहे, केंद्र सरकारने एक मोठा निर्णय घेतलेला आहे. बघा, महाविद्यालयीन शिक्षण व्यवस्थेत अधिक सुधारणा करण्यासाठी केंद्र सरकार मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. म्हणजेच 9वी ते 12वीच्या विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी आता टीईटीची अर्हता की जी अगोदर नव्हती, फक्त आपण अभियोग्यता चाचणीवरती शिक्षकाची निवड होत होती, त्यासाठी आता इथून पुढं शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे टीईटी आता 12वी पर्यंत शिकवणाऱ्या सर्व शिक्षकांना अनिवार्य झालेली आहे. परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य करण्यात आलेले आहे की इथून पुढे 2024-25 जी काही एक्झाम होणार आहेत संपूर्ण राज्य म्हणजे आपल्या देशातल्या संपूर्ण राज्यामध्ये त्याचं आयोजन केलं जातं. इथून पुढे सर्व शैक्षणिक वर्षापासून याची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. यासाठी 8वी पर्यंत शिकवणाऱ्या तर अगोदर होती, म्हणजे पहिली ते 8वी पर्यंत शिकवणारे जे शिक्षक आहेत त्यांना ती अनिवार्य होती. आपण म्हणतो पेपर 1 आणि पेपर 2. आता जो गट राहिला होता 9वीच्या पुढचा त्यांना सुद्धा 12वी पर्यंत सर्वच्या सर्व आता त्यांना लागू करण्यात आले. त्याला राज्यही आपल्या व्यवस्थेत सामील करतील, म्हणजे राज्याला सुद्धा ते अनिवार्यच आहे. सीटीईटी ने जरी जाहीर केलं, म्हणजे केंद्राने जरी जाहीर केलं तरी ते राज्याला सुद्धा ते म्हणजे ते नियम पाळणं गरजेचं आहे. राष्ट्रीय शिक्षण परिषद, National Council for Teacher Education, सोमवारी शिक्षक म्हणजे आता इथून पुढे जे काय आता तिथली जी सीटीईटी संदर्भात ही घोषणा आहे की त्या संदर्भात तिथल्या संपूर्ण टीमने हे जाहीर, म्हणजे आपल्या ह्या केंद्रीय सगळ्या शिक्षक आपल्या या अथॉरिटीने हे जाहीर केलेलं आहे की आता इथून पुढं तुम्हाला ज्या काही एक्झाम होणार आहेत TET संदर्भात ती आता 12वी पर्यंत, त्या संदर्भातली ही बातमी आहे की जे इथून पुढं TET देणार आहेत त्यांच्यासाठी आता ती पात्रता असणं अत्यावश्यक आहे. त्याच बातमीविषयी आपण चर्चा करतोय. उद्देश काय आहे त्याचा, कारण शिक्षक पात्रता परीक्षेत म्हणजे TET त्यांनी काय जाहीर केलं की गुणांवर लक्ष केंद्रित करण्याऐवजी शिक्षण व्यवस्थेला भर विद्यार्थ्यांच्या विकासावर आणि मूल्यांवर केंद्रित झाला पाहिजे. ते तेव्हाच शक्य होईल तेव्हा शिकवणाऱ्या शिक्षकांनाही समज असेल. म्हणजे तसा वेल क्वालिफाईड टीचर जर विद्यार्थ्यांना मिळाला तर त्यांच्या बौद्धिक विकासाला काय मिळणार आहे, चालना मिळणार आहे. यासाठी NCTE ने सचिव कँग वाय यांनी शाळांमध्ये इयत्ता 9वी ते 12वी पर्यंतच्या सर्व काही शिकवणं की अगोदर त्यांना फक्त पात्रता परीक्षेला त्यांना सूट दिली होती आणि अभियोग्यतेला त्यांना परीक्षेसंदर्भात त्यांना देण्यासाठी परवानगी होती. आता तेही नाही, TET आता त्यांच्याही याला काय केलेली आहे, त्यांना जाहीर केलेली आहे. त्या दिशेने तयारी ना. म्हणजे आता तुम्हाला एक गोष्ट नक्की झालेली आहे, इथून पुढं जे जे काही आता शिक्षक व्हायला इच्छुक आहेत 12वी पर्यंत जे शिक्षक आता शिकवायला शाळेवरती जाण्यास इच्छुक आहेत आता त्यांना देखील आता TET अनिवार्य करण्यात आलेली आहे. म्हणजेच इथून पुढची जी काही 2024 ची TET होणार आहे ती आता सर्वांसाठी असणार आहे. आता त्यात कोणताही शिक्षकाला वर्ज्य करता येणार नाही. म्हणजे नक्कीच आता TET खूप महत्वाचे आहे. बघतोय आपण इथून मागं बऱ्याच वेळा आपल्या ह्या TET संदर्भात अनेक परीक्षा झालेल्या आहेत, त्याचं पासआउटचं प्रमाण सुद्धा बघतो की अत्यंत मर्यादित आहे. त्या दृष्टीने आता ती अनिवार्य असल्यामुळे अत्यंत गुणात्मक शिक्षक नियुक्त होतील महाविद्यालयीन शाळेत सुद्धा, म्हणजे ते फायदेशीर आहे. बघा विद्यार्थ्यांनो, ज्या काही विद्यार्थ्यांनी अजूनही ज्या काही शिक्षक होऊ इच्छिणाऱ्या मुलांनी ज्या अजूनही शिक्षक पात्रता परीक्षा क्वालिफाईड नसतील तर लवकरात लवकर ते पात्र होऊन घ्या की जेणेकरून तुम्हाला त्या प्रोसेसमध्ये जाता येईल, जेणेकरून तुम्हालाही 9वी नंतरच्या ह्याच्यामध्ये 12वी पर्यंत शाळेमध्ये जॉईन होता येईल. यासाठी तुम्हाला ती अत्यावश्यक गोष्ट आहे. मित्रांनो, नक्की या गोष्टीची माहिती घ्या.
येईल त्या एक्झामची तयारी सुरू करा की जेणेकरून तुम्ही त्याच्यामध्ये पास आउट होता. ठीक आहे, तुमच्यासाठी ही महत्त्वाची बातमी घेऊन आलेलो आहेत की जी तुमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण होती. अशाच काही बातम्यांसाठी, ज्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ फॉरवर्ड करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन अपडेट मिळत राहतील. ठीक आहे, धन्यवाद.